तर चला मग आज आपण पाहणार आहोत व्हाईट सॉस पास्ता कसा करायचा. आणि बघू शकता तुम्ही पास्ता कसा क्रीमी आणि चीजी झालेला आहे. तर मंडळी, पास्ताला कलरसुद्धा क्रीमी क्रीमी आलेला आहे मस्त. तर नमस्कार मंडळी, मी पंकिता पाटील तुम्हा सर्वांचे माझ्या स्वाद आगरी कोळ्यांच्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर चला मग मंडळी, आपण पास्त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. बघू शकता तुम्ही, चिली फ्लेक्स घेतलेला आहे, ऑर्गॅनो, बारीक कापलेला लसूण, बटर, चीज, बारीक चिरलेली कोथिंबीर, मिरची, मैदा, कॅरेट, कॉर्न, बारीक चिरलेला कांदा आणि पास्ता. आता आपण पास्ता बॉईल करायसाठी पाणी उकळवत ठेवलेलं आहे, त्याच्यात आता आपण पास्ता टाकलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडंसं ऑइल टाकायचं आहे. ऑइल टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि पास्ता बॉईल करत ठेवायचा आहे. एक 10 मिनटं लागतात पास्ता बॉईल करायसाठी. पाहू शकता आपण ऑइल टाकलेलं आहे. आता पास्त्याला चांगला उकाळा आलेला आहे आणि आता बऱ्यापैकी पास्ता शिजलेला आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण पास्ता काढून घेऊयात एका जाळीत. सर्व पास्ता काढून घेऊयात आपण. आता आपण पास्त्यासाठी भाजी तयार करून घेऊयात. पॅनमध्ये आता आपण बटर ॲड करूयात. बटर मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक क्रश केलेला, मीन्स बारीक कापून घेतलेला लसूण ॲड करूयात. बघू शकता तुम्ही, आपण लसूण ॲड करूयात. लसूण चांगला परतवून घेऊयात. लसूण परतवून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण बारीक चॉप केलेला कांदा घालूयात. एकच कांदा घेतलेला आहे मी. आणि मिरची घालूयात बारीक चिरलेली.
गाजर बारीक चिरलेला घालूयात. सर्व साहित्य मी थोडं थोडंच घेतलेलं आहे आणि ते क्रिस्पी होण्यासाठी आपण मीठ टाकूयात आणि बारीक गॅसवर शिजत ठेवूयात. आता कॉर्न ॲड करूयात आपण 1 वाटी आणि हे सर्व साहित्य शिजेपर्यंत आपण 5 मिनटं बारीक गॅसवर शिजत ठेवूयात. आता त्यामध्ये आपण 1 चमचा चिली फ्लेक्स ॲड करूयात, 1 चमचा ऑर्गॅनो ॲड करूयात आणि सर्व भाजी मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता एका साईडला आपण व्हाईट सॉसची तयारी करूयात. व्हाईट सॉस तयार करण्यासाठी आपण सर्वात प्रथम कढई गरम करून त्याच्यामध्ये बटर ॲड करूयात. 2 ते 3 चमचे मी बटर ॲड केलं आहे आणि बटर पूर्ण प्रॉपर मेल्ट करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मेल्ट करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपण 1 चमचा मैदा ॲड करूयात. मैदा ॲड केल्याच्या नंतर त्याचे गट्टे होऊ नये म्हणून आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे मिक्सचर. असे आपल्याला अजून 2 चमचे मैदा ॲड करायचा आहे. व्यवस्थित मिक्सचर मिक्स करून घेऊयात. आता आपली भाजी शिजून झालेली आहे, आपण गॅस बंद करून घेऊयात. आता आपला मैदा पण थोडा थोडा शिजत आलेला आहे सॉससाठी, बघू शकता तुम्ही. थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत मैदा शिजवून घ्यायचा आहे, पाहू शकता. आता आपण त्याच्यात थोडं थोडं दूध ॲड करूयात आणि परत मिक्स करून घेऊयात. दूध ॲड करताना त्याचे गठ्ठे नाही झाले पाहिजेत मैद्याचे, ही काळजी घ्यायची. तर बघू शकता हळूहळू दूध ॲड करायचं आहे. सॉस असा एकदम गठले गठले नाही झाला पाहिजे, क्रीमी आणि असा नॉर्मल असा सॉस झाला पाहिजे. बघू शकता तुम्ही. आता आपण सर्व दूध ॲड केलेलं आहे. दुधाचं प्रमाण मी 1 लिटर दूध वापरलेलं आहे एवढ्या सॉससाठी, बघू शकता तुम्ही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि सर्व बारीक गॅसवरच करायचं आहे, फास्ट गॅसवर नाही करायचं आहे. आता आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण त्याच्यात 1.5 टेबलस्पून चिली फ्लेक्स ॲड करूयात व ते सुद्धा मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण 1.5 टेबलस्पून ऑर्गॅनो ॲड करूयात, ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता तुम्ही बघू शकता सॉसला टेक्स्चर कसं छान आलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यात 1 वाटी घेतलेलं चीज ॲड करायचं आहे. तर चीज मेल्ट होण्यासाठी पुन्हा आपण मिक्स करून घेऊयात. पूर्ण चीज मेल्ट झालं पाहिजे आणि सॉस असा थिक बनलं पाहिजे, चीजचे गठ्ठे नाही राहिले पाहिजे. बघू शकता तुम्ही आपला सॉस आता रेडी आहे. मस्त असा झालेला आहे आपला सॉस.
आता त्यामध्ये आपण जी शिजवलेली भाजी होती ती सॉसमध्ये ॲड करूयात. बघू शकता तुम्ही, भाजी ॲड केल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये आता आपण बॉईल केलेला पास्ता पण ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित सर्व मिक्सचर मिक्स करून घ्यायचं आहे. पास्ता सॉसमध्ये पूर्ण असा व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे, मग तो खायला आपल्याला ती चीजचा फ्लेवर काहीतरी वेगळाच येतो. बघू शकता आपण व्यवस्थित सर्व मिक्स केलेलं आहे आणि आपल्याला थोडं गार्निशिंग छान दिसावं त्यासाठी आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करत आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करत आहोत. बघू शकता तुम्ही, आता आपला पास्ता दिसायला सुद्धा सुंदर दिसतोय, कलरफुल दिसतोय. तर अशा प्रकारे आपला व्हाईट सॉस पास्ता झालेला आहे, बघू शकता. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.